करून खाऊ घाल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी उपासना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल उपवासाचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत.
चला सुरुवात करूया रेसिपीला. पहा, इथे मी Nylon pohe घेतलेले आहेत, स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत. एक सात ते आठ मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. पहा, आपण चेक करून घेऊया तेल गरम झाले आहे की नाही. आपले तेल छान गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण Nylon pohe तळून घेऊयात. पहा, पोहे तळत असताना गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. पहा, आता आपण याच पद्धतीने सर्व पोहे तळून घेणार आहोत. नवरात्रीचा उपवास नऊ दिवसांचा असतो, त्यामुळे काय खावे हा प्रश्न पडतो. तर तुम्ही हा चिवडा नक्की बनवून खा. पहा, आता आपण या तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळत असताना शेंगदाणे पूर्ण तेलामध्ये टाकायचे नाहीत. पहा, असे झाऱ्यामध्ये ठेवून ते छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळत असताना झाऱ्या उचलत राहायचं आहे, नाहीतर आपले शेंगदाणे करपतील. लालसर रंग रंग येईपर्यंत शेंगदाणे छान भाजून तळून घ्यायचे आहेत. पहा, आता मी इथे मिरची तळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बटाट्याचे चिप्स तळून घेऊयात. जर तुमच्याकडे बटाट्याचा खीस असेल तर तुम्ही खीसही टाकू शकता. इथे माझ्याकडे खीस अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी चिप्स वापरले आहेत. पहा, आता तळून घेतलेले चिप्स आपण Nylon पोह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ते असे बारीक चुरून मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तळून घेतलेले शेंगदाणे आणि मिरचीही ॲड करून घेऊयात. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये मी तीन चमचे पिठी साखर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतले आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि यातील थोडा चिवडा मी काढून घेत आहे. जर तुमच्या घरात लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी थोडासा चिवडा आपण काढून घेऊयात.
पहा, आता यामध्ये आपण एक छोटा चमचा लाल मिर्च पावडर ॲड करून घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यावा. पहा, आपला चिवडा तयार झालेला आहे. धन्यवाद.